सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अश्लील कृत्य करणाऱ्या तीन महिला व एक पुरुष यांना येवला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. येवला शहर परिसरात उच्चभ्रू वस्तीमध्ये अश्लील कृत्य करणाऱ्या तीन महिला व एका पुरुषाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहरापासून जवळ असलेल्या अंगणगाव येथील एका उच्चभ्रू वस्तीमध्ये अश्लील अवैध व्यवसाय चालत असल्याची माहिती येवला शहर पोलिसांना मिळाली होती. दरम्यान नव्याने बदलून आलेले दबंग पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी पोलीस टीम तयार करून या ठिकाणी छापा घालून एका पुरुषाला व तीन महिलांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया पोलिसात सुरू आहे. याआधी देखील येवला शहरातील बस स्टँड समोरील एका हॉटेलमध्ये अवैध व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या ठिकाणी देखील पोलिसांनी छापा घालून मोठी कारवाई केली होती. पोलिसांच्या या कारवाईमुळे आता कौतुक होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.